हेरवाड येथील एकता ग्रुपच्या मिरवणुकीतील अघोरी नृत्य ठरलं लक्षवेधी. एकता गणेशोत्सव मंडळाच्या गणपतीचा विसर्जन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी या मिरवणुकीतील अघोरी नृत्य लक्षवेधी ठरलं.
भगवान महादेवांच्या विविध गीतांवर या पथकाने अघोरी नृत्य सादर करून भाविकांची मने जिंकली. यावेळी आगीची थरारक प्रात्यक्षिके सादर करून गावातील प्रमुख मार्गावरून मिरवणूक संपन्न झाली. डॉल्बीसारख्या अनावश्यक घटकांना फाटा देऊन नेहमीच एकता युवा ग्रुपच्या वतीनं टाळ, मृदुंग, बँजो, ढोल ताशा पथक आदी पारंपरिक वाद्यांच्या गजरात श्रींची मिरवणूक काढण्याची परंपरा आहे. आजही ती कायम ठेवली आहे. यंदा मंडळाच्या वतीनं अघोरी नृत्य सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. संपूर्ण गावात पहिल्यांदाच अघोरी नृत्य सादर करणारे हे पहिलेच मंडळ ठरले. डॉल्बीसारख्या ध्वनी प्रदूषण करणाऱ्या घटकाला फाटा देऊन या मंडळाने पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढून ग्रामस्थांची वाहवा मिळवली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.